नमस्कार मित्रांनो आज आपण इयत्ता आठवीमध्ये माझे माहेर वाग्धरा, हा पाठ आज आपण पाहणार आहोत दिवस मावळतीकडे झुकत होता किरणातील धग मंदावली होती किरणे हिरव्या घनदाट वनराजीवर वरसत होती त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता डोळे दिपवत होता वाटेगावातून निघालेला एक गाडीमार्ग त्या किर झाडीत शिरून अनेक नागमुडी वळणे घेत एक डोंगर चढून टाळगावावर उतरत होता सावळा वागधाराकडे निघाला होता त्याचा अवखळ कारवानी घोडा आज शांत चालत होता सावळ्याचा ध्येय त्याच्या अफाट करणीला साजत होता मोठे मस्त त्यावर तेवढेच मोठे पागोटे रुंद चेहरा तीक्ष्ण डोळे दाट भुवया नोकदार नाक पिळदार मिशा भरदार गर्दन प्रचंड छाती आणि हातात तव्या एवढी लकलकीत कुराड असा तो सावळा घोड्यावर बसला होता त्याची नजर त्याच्या पुढे धावत होती समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्याला दिसली त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला त्याने घोड्याला टाच मारली तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला तो वेगाने पुढे जात होता ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती एका वळणावर ती सावळ्याला दिसायची तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टी आढवायची त्या दोन माणसात आणि सावळ्यात एकच वळण उरले आता ती दोन माणसे समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली आणि त्याची निराशा झाली इतका वेळ दिसणारी ती दोन माणसे आता एकाएकी नाहीशी झाली होती हे असे कसे झाले ती दोन माणसे कोठे दडली सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावले पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्याने ही मार्ग सोडला आणि किर्र झाडी तो त्यांचा शोध करत जाऊ लागला जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्याच गवतावर पाहिले आणि चकित होऊन तो थांबला समोरच गांजणीचे गवत शांत उभे होते पण काही कांड्यांचे शेंडे थरथर कापत होते तो प्रकार सावळ्याने हेरला तो धारदार आवाजात गरजला आता बाहेर या दोन माणसे थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे उभी राहिली त्यापैकी एक तरुण मुलगी होती तिच्या तर तोंडचे पाणीच पळाले होते सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत न्याहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली हातातील कुराड सरळ धरून सावळा म्हणाला कोण तू तुझं नाव काय मी जयसिंगपूरचा दादा पाटील ही तुझी कोण ही माझी लेख काशी दादा पाटील काखेतील गाठोडेखाली ठेवून हात जोडून म्हणाला तुझं नाव मी ऐकून हाय तुझा बोलबाला मला ठाव हाय हे दागिनं घे पण सावळा माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नको मी लेकीच्या अब्रूसाठी दोन हजार रुपये देईन तेवढ्यात सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावर कडाडली तसा तो कोलमडून खाली पडला काशीबाई किंचाळली सावळा कुराड उगारून गरजला उठून उभा राहा आता मारू नकं दादा पाटील गाल चोळत उठला सावळा म्हणाला मारू नकं का तुला ठारच मारायला पाहिजे तूच तेवढा अब्रुदार आणि आम्ही अब्रू सोडली या असं तुला कोणी सांगितलं बोल माझं चुकलं दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला सरळ उभारा कुठे गेला होतास टाळगावला काशीबाईला सासरी घेऊ मग परत का आणलीस चावई काशीला घरात घेत नाही कशापायी घरात घेत नाही लग्नात म्या हुंडा कबूल केला होता ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली नाही म्हणून किती हुंडा कबूल केला होतास पंधरा हजार एवढी रक्कम का कबूल केलीस लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पावणा जोडावा म्हणून तू हायवान हायस सावळा जळजळीत स्वरात म्हणाला तुझ्या जा जावयाचं नाव टाळगावचा राजाराम पाटील दादा पाटील पडक्या आवाजात उत्तरला मग चल तर सावळा गरजला कुठं दादाला कापर भरलं सावळा भडकला म्हणाला मागून कुमान चल बर चलतो ते तिघे मुख्य वाटेवर आले घोडा तसाच उभा होता त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला पोरीला घोड्यावर बसव आणि चल दादा पाटलाने काशीला घोड्यावर बसवली आता कसला प्रसंग वाढून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला दिवस पुढाला कोडुसे पडले तोंड डोळून मोडली आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वा गरजावा तशी आरोळी ठोकली राजाराम पाटला, पाटला भायरी ये ती हाक ऐकून राजाराम चमकला अशी उर्मट हाक कोणी मारली त्याला राग आला चटकन उठून त्याने कुराड घेतली कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुराड चमकली तो डिरकला कोण हाय मी सावळा हाय सावळा म्हणाला ती कुराड तिथंच टाकून मुरे नाहीतर तुझं मुडक वागदाराकडं जाईल चल ये सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामाच्या हातची कुऱ्हाड गळून पडली त्याला धडकी भरली त्याच्या आई बहिणीला कापरे भरले मातारा हेदरला आणि राजाराम अंगणात आला म्हणाला नाईक काय म्हणता ही बाई कोण हाय, सावळ्याच्या डोळ्यात चाळ पेटली त्याची कुराड लकाकली ही माझी बायकू काशी राजाराम रडवा चेहरा करून उत्तरला हिला घरात का घेत नाहीस सावळ्याने करड्या सुरात सवाल केला एक पाऊल पुढे टाकले वातावरण तंग झाले राजारामाची पाचावर धारण बसली म्हणाला चूक झाली माफी करावी आता मी काशीला तुक्क देणार नाही त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले त्याची आई निबही यांनी काशीला घरात नेली मग सावळा शांत झाला म्हणाला ही काशी माझी लेख आहे तिला दुःख देऊ नको नाहीतर मी तुझं डोसकंच मारी तुझ्या घरादारावर दुःखाचा डोंगर रचित अरे पंधरा हजार हुंडा दिला नाही म्हणून बायकूला बाहेर घालवतोस हुंडा घेणं बरं नाही नाही आता अशी आगळीक होणार नाही राजारामाने हात जोडले सावळा मागे सरला ताडकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघदाऱ्याकडे गेला काशीची नांदणी लागल्यामुळे त्या खोऱ्यात एक नवे पर्व सुरू झाले होते गावगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते आणि जावयांच्या कुकर्मांचा पाढा वाचत होते मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या, त्या जावयाची रग जिरवत होता कित्येक मुलींचे संसार हुंड्यापायी नाचले होते ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होत्या काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपली होती ती मनात म्हणत होती सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे त्याला अपार बळ मिळू दे त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला खबर रोज कळू दे माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाग्दऱ्यात आहे हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा धन्यवाद